नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो मानेवाडी कातरखटाव फाटीवरती. या ओपनचं मैदान आहे आणि या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, अभिजित भैया आहे आपल्यासमोर. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज सर्जाला आणलं?
हो, आलो.
बरेच दिवसाच्या विश्रांतीनंतर आज सर्जा पुन्हा एकदा मैदानात दिसते.
नाही ना, 4-5 दिवसात घ्या पण.
बर बर, आज कुणासोबत दिसेल?
गोविंदा.
गोविंदा. सध्या बरेच चर्चा आहे गोविंदाची. काय सांगाल त्या गोविंदाविषयी?
गोविंदा बी चांगला पळतोय ना.
हा, पहिल्यांदाच ही जोडी पळते.
हो, पहिल्यांदाच पळतो.
बर, छोट्या ड्रायव्हर पण आहे. छोट्या ड्रायव्हर आजकाल नियोजनमध्ये जास्त दिसतंय.
वेळेनुसार बदलावं लागतंय.
हा, नो सिम्बा पण आलाय बघा या मानेवाडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, वेगाचा शेवट म्हणजे पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा दाखल झालाय बघा या मानेवाडीच्या मैदानामध्ये. आणि आज सर्जा आणि गोविंदा पळणार आहेत. गाव कोणतं तुमचं?
आमचं कराडगाव.
बरं, आज कोणता नंदी घेत आणलाय, काय नाव काय?
संभा.
संभा आलाय मित्रांनो कराडचं. कोणासोबत दिसेल आज काय?
त्या बैलाचं नाव काय म्हणजे?
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय आज कोणाला घेऊन आलात, कसं काय?
आज वारुणीचा लक्ष.
लक्ष आलाय मित्रांनो वारुंजीचं. कोणासोबत दिसेल आज?
हरण्या बासष्ट बासष्ट सातारा रोड.
बर बर, पहिल्यांदा जोडी पळते.
पहिल्यांदा जोडी बैल.
बर बर, आत्ता सध्या चालूला किती गुलाल झाले याचे, कसं काय?
त्या 3 महिन्यात 5 गुलाल झाले.
बर बर बर, हां,
त्या 3 महिन्यात कंटिन्यू गुलाल आहे बैल.
बर. आज काय अपेक्षा राहतील जोडी?
आज राहावी गाडी, आज गाडी चांगली पळेल.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कडेपूरचा वजीर सुद्धा आलाय बघा या मानेवाडीच्या मैदानामध्ये. मागच्या वर्षी इथंच गुलाल घेतलेला, 3 नंबर केलेला.
हा, 3 नंबर.
अरे वा. आज कोणासोबत दिसेल?
आज आहे की भैयानं भैयाला बोला.
बर बर, माहिती त्याला ही पाटी कशा रीतीने पळायची मग. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
ओळखलं का?
ओळखला की?
नांद्याचा ड्रायव्हिंग करून नांद्या.
हा, आज कोणाला घेऊन आलात, कसं काय?
सुलतान.
सुलतानला घेऊन आलो.
सुलतान. बर बर,
हिंद केसरी झाला बैल आहे.
कुठले मैदान? पेडगावचं.
पेडगाव पाटील हिंद केसरी झालेला आहे सुलतान.
बर बर, आज कोणासोबत दिसेल काय?
आज कोरेगावचा बैल आहे.
कोरेगावचा बैल आहे.
बर, कोणते गांधी पोहतो?
बैल
त्या दोन्ही खांदे.
दोन्ही गांधी.
दोन्ही गांधी.
बर, आज काय जोडीकडून काय अपेक्षा आज?
अपेक्षा काय आज काय काय तर.
गाडी आमची चांगली पाहणार आज.
बर, विश्वास आहे.
विश्वास आहे. विश्वास म्हणजे बैल बी पळतोय आमचा चांगला, हिंद केसरी झालेला आहे.
हा हा,
आणि महत्वाची गोष्ट बैल त्याच्या जोडीला बी चांगला आहे आज.
बर बर,
त्यामुळे गाडी आज पूर्ण आम्हाला आशा आहे राहू म्हणून.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चल मित्रांनो, केसरी सुद्धा आलाय बघा या मानेवाडीच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोने.
आज एकत्र पडणार आहे केसरी सोन्या. बर बर, शुभेच्छा तुम्हाला सर. मित्रांनो, वडूजचा वादळ सुद्धा आलाय बघा या मानेवाडीच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसेल आज?
चांगलंच नियोजन आहे.
बर बर. कोणत्या गांधी पोहतं? कोणत्या गांधी? दोन्ही गांधी. चालूला कुठली मैदान झाले गुलाल काय?
आता पेडगाव झालं, नेवरीत झालं.
बर बर बर.
फायदा भरपूर मैदान झाले.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जे मानेवाडीचं मैदान आहे तिथे कन्हैया सुद्धा दाखल झालाय बघा. पलीकडे कुठले सोन्या एकत्र पडणार आहे. कन्हैया सोन्या पण आलाय बघा. शुभेच्छा दादा. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजे द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झालाय बघा या मानेवाडीच्या मैदानामध्ये.